sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बिहार निवडणुकीत भाजपा व मित्रपक्षांना मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल कुडाळ येथे विजयोत्सव फटाके फोडून साजरा करण्यात आला. यावेळी राजू राऊळ, राज्य परिषद सदस्य, बंड्या सावंत, जिल्हा उपाध्यक्ष, संध्या तेरसे, जिल्हा उपाध्यक्ष, रुपेश पावसकर, आदिती सावंत, सरचिटणीस महिला आघाडी, तन्मय वालावलकर, तालुकाध्यक्ष युवा मोर्चा, सुनील बांदेकर, शहराध्यक्ष, विशाखा कुलकर्णी, माजी नगरसेवक सचिन काळप, माजी नगराध्यक्ष आफरीन करोल, नारायण शृंगारे, सुनील सातार्डेकर, योगेश राऊळ, दिगंबर गोवरकर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आगे बढ़ो देवेंद्र जी, आप आगे बढ़ो. बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.